ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे उमेदवार Sangram Jagtap यांची संपत्ती नेमकी किती हे जर ऐकलं तर तुम्हाला देखील धक्का बसेल. Sangram Jagtap आणि त्यांची पत्नी यांच्या नावे एकूण किती संपत्ती आहे आपण पाहूयात. लोकसभेच्या नगर मतदारसंघातून नगर शहराचे विद्यमान आमदार Sangram Jagtap यांना congress आघाडीनं उमेदवारी दिली आहे. त्यांनी काल उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्जाबरोबर कुटुंबाच्या नावावर असलेली संपत्ती आणि नोंद असलेले गुन्हे तसेच शिक्षा आदींचं प्रमाणपत्र देणं बंधनकारक आहे. त्यानुसार आमदार Jagtap यांनी प्रतिज्ञापत्र सादर केलं. आमदार Jagtap यांच्याकडं आज मितीला 1,98,000 तर पत्नी शीतल Jagtap यांच्याकडं 1.5 लाखांची रोकड आहे. आमदार Jagtap यांच्याकडे 2,25,65,390 रुपयांची तर पत्नी शीतल यांच्या नावावर 42,72,000 रुपयांची जंगम मालमत्ता आहे. Jagtap यांच्या नावे 6,25,88,000 रुपयांची स्थावर मालमत्ता आहे तर पत्नी शीतल यांच्या नावे 50 लाख रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. त्यानुसार Jagtap कुटुंब हे एकूण 9,44,83,000 रुपयांच्या संपत्तीचे मालक आहेत. आमदार Sangram Jagtap यांच्याकडे 22,70,000 रुपये किमतीची एक इनोव्हा आणि 26,65,000 रुपये किमतीची CRV Honda अशा दोन महागड्या चारचाकी गाड्या आहेत. पत्नी शीतल यांच्या नावे 6 लाखांची फोर्स कंपनीची एक कार तर 19,99,000 रुपये किमतीची टोयोटा कार आहे. 40,000 रुपयांची मोटारसायकल देखील आहे. आमदार Sangram Jagtap यांच्याकडे 100 ग्रॅम सोनं असून त्याची किंमत 3,17,000 रुपये इतकी आहे तर पत्नी शीतल Jagtap यांच्याकडे 300 ग्रॅम सोनं आहे. आमदार कुटुंबाकडे एकूण 400 ग्रॅम सोन्याचे दागिने असल्याचं त्यांनी प्रतिज्ञापत्रात नमूद केलं आहे. Bureau report, metro news, Ahmednagar.